नमस्कार. आज आपण एक अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यानं एका गंभीर आजारातून म्हणजे मूळ व्याधीच्या त्रासातून बाहेर पडण्याचा एक वेगळा मार्ग शोधला.
हो, ही वडगाव मावळमधली गोष्ट आहे. रामू नावाचा एक शेतकरी, अनेक वर्ष झाली होती त्याला हा त्रास.
अगदी. तर आज आपण त्याच्या या प्रवासाबद्दल बोलूया. म्हणजे त्याला काय त्रास होता, त्यानं कोणता उपाय केला आणि मुख्य म्हणजे त्याच्या आयुष्यात काय बदल घडला.
बरोबर. आणि ही फक्त एका व्यक्तीची कहाणी नाहीये. म्हणजे बघा, जेव्हा एखादा आजार खूप काळ राहतो तेव्हा माणूस फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्या पण खचतो.
हो ना, रामूचं पण तसंच झालं होतं. असह्य वेदना होत्या म्हणे, रक्तस्राव पण व्हायचा. शेतीचं काम तर सोडाच, पण रोजचं जगणंच मुश्किल झालं होतं.
आणि त्यांना आधुनिक उपचार पण घेतले होते बरेच, पण फरक पडत नव्हता. आणि मग काय होतं की माणसं मग इतर पर्यायांकडे वळतात.
हो, आणि अशाच वेळी त्याचा एक बालमित्र गणू पुण्याहून आला होता.
अच्छा.
आणि त्यानं रामूला विश्व आयुर्वेदा म्हणून एक आहे त्यांच्याबद्दल सांगितलं. आणि त्यांचं एक अस्त नावाचं चूर्ण आहे म्हणे मूळव्याधीवरचं.
असतं. ओके. पण इतके उपचार फेल गेल्यावर रामू लगेच तयार झाला असेल असं वाटत नाही.
नाही नाही, सुरुवातीला तो साशंक होताच. म्हणजे इतकं करून फरक पडला नाही तर ह्या पावडरनं काय होणार असं त्याला वाटलं असेल.
स्वाभाविक आहे, पण बहुतेक मित्रावरचा विश्वास किंवा काय म्हणतात त्याला, एक शेवटचा प्रयत्न म्हणून त्यानं मागवलं असेल.
हो, त्यानं मग ते अस्तचूर्ण आणि सोबत तुलसी अर्क पण मागवला.
अच्छा, म्हणजे दोन्ही एकत्र.
हो, आणि मग उपचार सुरू केला. पद्धत अशी होती की पहिले 5 दिवस अर्धा चमचा चूर्ण घ्यायचं कोमट पाण्यातून.
सकाळी आणि रात्री.
हो, सकाळी आणि रात्री. आणि 5 दिवसानंतर मग डोस वाढवून 1 चमचा करायचा.
बरं. आणि परिणाम? काही फरक जाणवला का लगेच?
आश्चर्य म्हणजे हो, काही दिवसातच म्हणे वेदना कमी झाल्या त्याच्या. शौचाला जो त्रास व्हायचा तोही कमी झाला.
अरे वा, म्हणजे फरक दिसायला लागला होता.
अगदी. आणि मग हळूहळू रक्तस्राव पण पूर्णपणे थांबला.
हे महत्वाचं आहे. आयुर्वेदात कसं असतं बघा, एकतर ती मात्रा म्हणजे किती घ्यायचं आणि किती काळ घ्यायचं हे महत्वाचं असतं.
हो.
आणि दुसरं म्हणजे अनेकदा एकत्रित उपचार जास्त प्रभावी ठरतात. जसं इथं चूर्ण आणि अर्क एकत्र दिलं गेलं. रामूच्या अनुभवानुसार साधारण 90 दिवसांत त्याला पूर्ण आराम मिळाला.
90 दिवस म्हणजे 3 महिने. वा, म्हणजे तो पूर्ण बरा झाला म्हणायचा.
हो, त्याचा आत्मविश्वास पण परत आला. तो पुन्हा शेतीच्या कामाला लागला आणि त्याचा आयुर्वेदावरचा विश्वास इतका वाढला
की त्यानं ही माहिती फक्त स्वतःपुरती नाही ठेवली.
बरोबर.
अगदी बरोबर. हेच तर विशेष आहे. त्याने मग गावातल्या इतर लोकांना ज्यांना असा त्रास होता त्यांना या अस्तचूर्णाबद्दल सांगितलं, स्वतःचा अनुभव सांगितला.
आणि लोकांनी ऐकलं त्याचं. हो, आणि अनेकांनी त्याच्या सांगण्यावरून ते वापरलं आणि म्हणे त्यांनाही फायदा झाला. म्हणजे बघा, एका व्यक्तीचा चांगला अनुभव, विशेषतः आरोग्याच्या बाबतीतला, किती पटकन पसरतो आणि विश्वास निर्माण करतो.
खरंय. इतका की रामू गावात एक प्रकारचा आरोग्य सल्लागार म्हणूनच ओळखला जाऊ लागला.
हो ना, गंमतच आहे, तो लोकांना विश्व आयुर्वेदाच्या पुण्यातील दुकानाचा पत्ता पण देऊ लागला. तो पत्ता आहे शिवकृपा, मौर्या चौक, केशवनगर रोड, वडगाव शेरी, पुणे. आणि फोन नंबर पण.
म्हणजे तो एक प्रकारे त्या औषधाचा प्रचारकच झाला होता.
हं, आणि त्याच्या या विश्वासाला अजून बळ मिळालं जेव्हा एका डॉक्टरने त्याचे रिपोर्ट्स पाहिले.
अच्छा, कोणत्या डॉक्टरने? ज्यांनी आधी उपचार केले होते त्यांनी?
हो, त्यांनी रिपोर्ट्स बघून त्या अस्तचूर्णाच्या परिणामांचं आणि एकूणच आयुर्वेदाचं कौतुक केलं म्हणे. यानं रामूचा आत्मविश्वास अजून वाढला.
पण इथे एक मुद्दा आहे, म्हणजे डॉक्टरने कौतुक केलं हे ठीक आहे, पण फक्त एका व्यक्तीच्या अनुभवावर किंवा एका डॉक्टरच्या मतावर अवलंबून राहणं कितपत योग्य आहे?
अगदी बरोबर प्रश्न आहे हा. वैद्यकीय क्षेत्रातल्या कुणीतरी दुजोरा दिला की आत्मविश्वास वाढतो, लोकांना पण विश्वास ठेवायला सोपं जातं, त्याला एक प्रकारची स्वीकृती मिळते.
हो.
पण हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की असा वैयक्तिक अनुभव किंवा एखाद्या डॉक्टरचं मत हे शास्त्रीय पातळीवरच्या मोठ्या चाचण्यांची जागा घेऊ शकत नाही.
म्हणजे क्लिनिकल ट्रायल्स वगैरे.
हो, त्या उपायाची परिणामकारकता आणि सुरक्षता मोठ्या लोकसंख्येवर तपासणं गरजेचं असतं.
हे महत्वाचं आहे. पण रामूनं पुढे अजून एक गोष्ट केली, त्यानं टेक्नॉलॉजी वापरली.
अच्छा, काय केलं?
त्यानं व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर स्वस्थ जीवनासाठी विश्व आयुर्वेद असं पेज सुरू केलं आणि स्वतःचे फोटो शेअर केले, म्हणजे बरे होण्यापूर्वीचे आणि नंतरचे.
अरे वा, म्हणजे त्यानं त्याचा पूर्ण प्रवासच लोकांसमोर मांडला.
हो, आणि लोकांना ते इतकं भावलं की त्याचं नावच गावात रामू आस्तिक असं पडलं.
रामू अस्तिक हे नाव खूपच अर्थपूर्ण आहे. म्हणजे बघा, अस्त म्हणजे शेवट, त्याच्या त्रासाचा शेवट झाला.
बरोबर, आणि त्याच नावाच्या औषधानं, अस्तचूर्णानं.
बरोबर, आणि त्यातून त्याच्यात एक नवी श्रद्धा निर्माण झाली, म्हणून आस्तिक. हा बदल फक्त शारीरिक नव्हता, तर मानसिक आणि सामाजिक पातळीवरचा पण होता.
खरंच, रामूचा हा प्रवास म्हणजे अस्ताकडून आस्तिकतेकडे झाला. त्रासाचा अंत अस्त आणि त्यातून आलेली श्रद्धा आस्तिक.
हो, ही कथा आपल्याला पारंपरिक औषध पद्धती, वैयक्तिक अनुभवांची ताकद आणि त्याला समाजात मिळणारी स्वीकृती याबद्दल खूप काही सांगते.
पण त्याचबरोबर अशा अनुभवांकडे आपण थोडं चिकित्सकपणे बघावं आणि पारंपरिक ज्ञानाला आधुनिक विज्ञानाच्या कसोटीवर तपासावं याची आठवण पण करून देते.
अगदी. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार, कधीकधी आयुष्यातला एखादा अत्यंत कठीण किंवा निराशेचा क्षण म्हणजे एक प्रकारचा अस्त, हा अनपेक्षितपणे एका नव्या श्रद्धेची, नव्या ध्येयाची किंवा अगदी नव्या ओळखीची सुरुवात कशी ठरू शकतो. जसं रामूच्या बाबतीत झालं. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.